नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
पुलाची शिरोली येथे गोवंशीय जनावरांची अवैध वाहतूक, आठ बैलांची सुटका, दोघांवर गुन्हा. बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर गोवंशीय जनावरांची अवैध वाहतूक करणाऱ्या दोन पिकअप वाहनांवर कारवाई करण्यात आली. पुलाची शिरोली परिसरात पहाटेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत आठ बैलांची सुटका करण्यात आली असून दोन चालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकोणीस फेब्रुवारी रोजी पहाटे तीन वाजता दोन पिकअप वाहनातून गोवंशीय जनावरे कर्नाटकात कत्तलीसाठी नेली जात असल्याची माहिती स्थानिक कार्यकर्त्यांना मिळाली होती. त्यानंतर संशयित वाहनांची तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान जनावरांची अमानुष पद्धतीने वाहतूक सुरू असल्याचे आढळून आले. बैलांना घट्ट बांधून अत्यंत गर्दीत कोंबण्यात आलं होतं. चालकांनी चौकशी दरम्यान समाधानकारक उत्तरे दिली नाहीत. या प्रकरणी राहुल वासू दुर्गे, कुमार शंकर कोकणे यांच्या विरुद्ध प्राण्यांवरील क्रूरता प्रतिबंधक अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या जनावरांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर पहाटेच्या सुमारास मोठी कारवाई करण्यात आली. पुलाची शिरोली परिसरात दोन पिकअप वाहनातून गोवंशीय जनावरांची अवैध वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांनी पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. वाहनांची तपासणी केली असता आठ बैलांना अत्यंत अमानुष पद्धतीने बांधून गर्दीत कोंबण्यात आल्याचे दिसून आले. जनावरांना हालचाल करण्यासही जागा नव्हती. चौकशी दरम्यान चालकाकडे जनावरांच्या वाहतुकीसंदर्भात आवश्यक कागदपत्रे नसल्याचे स्पष्ट झाले. प्राथमिक तपासानंतर दोघांविरुद्ध प्राण्यांवरील क्रूरता प्रतिबंध अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त केलेल्या आठही बैलांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. हिरकणी न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी राकेश पुजारी.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.